म्युन्सिपल कमिशनर किंवा इतर इंजिनियर्स वगैरे येतील आणि काम बरोबर त्याचं जो शेड्यूलप्रमाणे चालू आहे की नाही ते पाहतील त्याचबरोबर खुले जो विस्तार म्हणजे जो करायचा आहे कारण ते तर आपण पाहिलं मिटिंगलासुद्धा जागा नाही आहे सगळीकडे जे आहे ती घरं आहेत पण त्या घरांना जे आहे कॉम्पेन्सेशन देऊन हां तर त्यांच्या घराची इतरत्र सोय करून ती जागा मोकळी कशी करता येईल हा प्रयत्न केली कित्येक वर्ष आम्ही करतो आहोत आणि मग आता जे रिसेंटली जे आहे सरकारनं दोनशे कोटी रुपयाचं जे आहे जी आर काढला त्याच्यामध्ये प्रत्येकी साडेचारशे फुटाचं काहीतरी घर वगैरे जे आहे प्रत्येकाला देऊन असे किती घरं आहेत काय आहे कोणाला किती खर्च वगैरे असं सगळं दोनशे कोटी रुपयाचा त्याने ता जो आहे एकूण खर्च काढलेला आहे आणि त्याला म्हणजे मान्यता दिलेली आहे आता फक्त ह्या इथल्या स्थानिक अधिकाऱ्यांनी त्याला जास्तीत जास्त ते कामं लवकर कशी करून घ्यायची हा महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यामुळे जा, हो आलं की बा आहे कोणतरी कोणतरी पाठीमागे आपण सतत राहिलो तर ते कामं लवकर होतो आणि परत त्याला त्या उद्या काय जाधवर जादवर इन्स्टिट्यूट जे आहे ते मुंबईला आले होते त्यांचे प्रमुख सगळे आणि त्यांनी सांगितलं की संजय आपटे तुमची मुलाखत घेणार वगैरे हो विद्यार्थ्यांचा तो कार्यक्रम तो कार्यक्रम उद्या आहे तर तो घेतला होता मी त्याच्यामुळे मग त्या जोडून जे आहे म्हटलं हे पण आपली दोन कामं जे आहेत आपली बघावे आणि कार्यकर्ते वगैरे भेटतात ते वगैरे चालले साहेब मिलिंद नार्वेकर आणि चंद्रकांत दादांची बी एका कार्यक्रमात भेट झालेली आहेत आणि त्यामध्ये मिलिंद नार्वेकरांनी विचारलं की युती कधी होते तर चंद्रकांत पाटील म्हणतायत की मीही त्या सुवर्णक्षणाची वाट पाहतो चांगली गोष्ट आहे ना सुवर्ण क्षण आहे ना मग त्याची वाट पाहायला प्रत्येकाने वाट पाहिली पाहिजे असल्या सुवर्ण क्षणाची आधीच तीन पक्ष एकत्र आहे उद्धव असं मिलिंद नार्वेकरांचं म्हणणं होतं कोणाचं मिलिंद नार्वेकर म्हणाले आणि या सुवर्ण क्षणाची मी वाट पाहतो कोणाची शिवसेना उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र असं आहे ना मला काही कल्पना नाही ते काय म्हणाले हे मला माहिती नाही त्याचा उद्देश काय विचारण्याचा मिलिंद नार्वेकर यांचा तेही मला माहीत नाही काय आणि आता असं आहे ना की शेवटी त्या पक्षाचे प्रमुख जे आहेत ठरवतील मला काही कल्पना नाही संजय राऊतांनी देखील साहेब त्याच्यावर सूचक विधान केलेलं आहे कुठल्या घडामोडी काय घडणार ते आम्हाला माहित आहे त्यामुळे आम्ही जे त्या भूमिकेत आहोत संजय राऊत आहेत सर प्रत्येकजण काय करण तुम्हाला काय माहिती मिळ मला माहिती नाही उद्देश काय तुम्हाला माहिती नाही लाडकी बहीण योजना जी उद्देशाने सुरू झाली होती त्याच्यामध्ये बरेचसे अडथळे आले पहिल्यांदा बांगलादेशी महिलांना त्याचा मोबदला मिळाला खरंतर म्हणजे राज्यातील महिलांनी त्याचा ते मोबदला घेतल्याचं समोर आलंय की कसं बघता सगळ्याकडे हे बघा एक आहे त्यावेळेला जे आहे काही लोकांना जे फॉर्म भरण्याचे सुद्धा आले की कसं बघता सगळ्याकडे हे बघा एक आहे त्यावेळेला जे आहे काही लोकांना जे फॉर्म भरण्याचे सुद्धा कारण अनेक अशिक्षित महिला वगैरे हो आहेत त्यांना त्यांच्यापर्यंत ही योजना गेली पाहिजे त्याच्यासाठी काही फॉर्म भरण्यासाठी सुद्धा काही यंत्रणा लागली होती कामाला आणि त्यांना त्याचेसुद्धा काही मोबदला मिळत होता परत कार्यकर्ते जे होते कार्यकर्त्यांनी सुद्धा आपापल्या गावात आपापल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त महिलांना फायदा व्हावा म्हणून फॉर्म भरले ते फॉर्म भरत असताना ते जे नियम होते काय हे नियम आताचे नियम पहिल्यापासूनचेच आहेत म्हणजे मला त्यातले जे काय आठवड की एका घरामध्ये फक्त दोनच महिला असाव्यात त्याच्यानंतर चारचाकी गाडी नसावे किंवा एवढं एवढं उत्पन्न त्यांचं नसावं म्हणजे त्यांच्याकडे रेशन कार्ड असावं म्हणजे सारं ते गरीब आहेत असं दर्शवतं तर या अशा अनेक काही गोष्टी होत्या त्याच्यावर त्या अटी त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि मग त्यावेळेला जे आहे ते ते पैसे पण मिळाले लाडकी बहिणींना आणि त्या संदर्भामध्ये मी मागेच म्हणजे एक काही दहा पंधरा दिवसापूर्वी एक मला विचारायचं मी सांगितलं होतं आता त्यांनी त्यांना ते पैसे त्यांनी घेतले कदाचित त्यांचा धक्का नव्हता परंतु त्यांच्याकडून पैसे परत मागण्यात काहीही अर्थ नाही आणि तो पैसे वसुली वगैरे परत करण्याचा धंदा करूही नाही तर काही काही लाखामध्ये ती संख्या असेल एवढंच आहे की सरकारनं वेगवेगळ्या जाहिरातीच्या माध्यमातून की बो आता झालं ते संपलं पण आता सुद्धा हे आमच्या अटी आहेत या मध्ये बसत असेल तरच तुम्ही त्या ह्या लाडक्या बहिणीच्या मदतीचा स्वीकार करावा अन्यथा स्वयंस्फूर्तीनं करा जे आहे त्याग करावा असे काहीतरी हे केलं पाहिजे पण एकजण एक म्हणतो एक एकजण वसूल करणार एक जण नाही वसूल करणार काय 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 आता मलाच माहिती नाही की नक्की काय पण माझं ही सूचना आहे बो की लोकांना तुम्ही सगळीकडे वर तुमच्याद्वारे सुद्धा सांगता येईल की ह्या चार अटी आहेत का पाच अटी आहेत याच्या बाहेर जे असतील त्याने कृपया या योजनेचा जो आहे स्वीकार करून अगोदर जाहीर करण्यात आलं त्याच्यानंतर स्थगिती देण्यात आली वाद सुरू आहे तर मला काय माहिती मी मंत्रीच नसल्यामुळे पालकमंत्री पण काय होणारच नाही तुम्ही मंत्री साहेब तुम्ही मंत्री वाद झाला नसता अरे असं काय नसतं त्याला काय बाकीच्या माहिती काय झालं आता ते व्यवस्थित टॅकल होतं ते सगळं काय मला काय माहिती मी फक्त वर्तमानपत्रातून वाचतोय काय काय चाललंय आम्ही आता सध्या जे आहे आम्ही त्याचाच अभ्यास करतो आहोत की निश्चितपणे काय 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 पुढे होऊ आहे आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचं की आमचं ओबीसीचं जे आहे आरक्षण जे आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि ते होत आहे की नाही याच्यावर आमचं लक्ष राहणार आहे साहेब पेढी प्रकरणावरती तर आतापर्यंत जे काही घडामोडी सुरू झाल्या त्याच्यावर राजीनाम्याचं मोठं नाट्य अजूनही त्याच्यावर मारणी होती राजीनामा झाला पाहिजे आज तर आता तिथं जाऊन म्हणतात की जर कुंडली प्रकरणात कोणी सापडलं तर मी मोका लावीन तर ते काय सगळं